गातो वासुदेव मी ऐका, गातो वासुदेव मी ऐका, लेखा राम राम स्मरारे, राम राम स्मरारे, अल्प आयुष्य मानव देह.
वासुदेव आला रे वासुदेव आला असं आपण अनेकदा ऐकलं असेल. हाच वासुदेव सध्या पुण्याच्या नाट्य संमेलनामध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतोय. सामाजिक प्रबोधनाची धुरा आपल्या खांद्यावर घेत गावोगाव प्रबोधनाची यात्रा करत वासुदेव आपल्याला बघायला मिळतात आणि ते समाज प्रबोधन करतात. मात्र त्यांच्या खऱ्या खऱ्या आयुष्यातले नेमके प्रश्न काय आहेत ते त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. कुठनं आला हो?
धाराशिव जिल्हा.
धाराशिवरनं आला हो.
हो हो, उस्मानाबाद.
एकदा होऊ द्या की तुमच्या शैलीत सुरुवात होऊ द्या की जरा.
हो हो हो. गातो वासुदेव मी ऐका, गातो वासुदेव मी ऐका, चित्त ठाये देऊन भाव ऐका, चित्त ठाये देऊन भाव ऐका, डोळे झाकोनी रात्र करू नका, डोळे झाकून रात्र करू नका, काळ करीत बैसलासे लेखा, राम राम स्मरारे, राम राम स्मरारे, राम राम स्मरारे, आला हो करा घाट घाला मूळ बंदी, आ सांडवा उगी आवो पाजे, लक्ष लावो निरा गोविंद, राम राम स्मरारे, राम राम स्मरारे, अल्प आयुष्य मानव देह, अश्वत्थ गणले ते अर्धरात्र काय, मध्ये बालत पिळा रोग क्षय, काय भजनाचे उरले ते पाहे गा, राम राम स्मरारे, राम राम स्मरारे.
वा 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 मंडळी, तुम्हाला पण आवडले का नाही? अहो जकास आहे, ही परंपराच मुळात जकास आहे. मात्र त्यांच्याशी मी जरा बोलणार आहे. मला सांगा कोणते कोणते विषय तुम्ही मांडता या माध्यमातून?
मानतो म्हणजे आमचे जे वयस्कर माणसं आहेत वासुदेव ज्यांनी ही परंपरा चलित आले, आता त्यांना आहे ना मानधन भेटत नाहीये, म्हणजे त्याला खर्चण्यासाठी किंवा याच्या मानधन भेटत नाही, हे सरकारकडे किंवा आमच्याकडे लक्ष द्यावं त्याने.
हा,
तुम्ही कोणते कोणते विषय मांडता समाज प्रबोधनाच्या माध्यमातून?
म्हणजे जनजागृती. जनजागृती म्हणजे पुरातन काळातून वासुदेव हा आहे ना, म्हणजे पोट पाण्यासाठी फिरत होता पहिले. आम्ही ज्या त्यांच्या आईवडिलांचा उद्धार करायचा वासुदेवाच्या ह्याच्यातून, आणि त्याच्याकडून काहीतरी अन्नदान घ्यायचं, गहू, ज्वारी, तांदूळ हे अन्नदान आम्हाला भेटायचं, त्याच्यावर निर्धार व्हायचा आमच्या सगळ्या परिवारांचा. पण आता वरच्यावर वरच्या हल्ली असं झालंय की वासुदेव लुपित होत चाललाय. माने
याची कारण काय वाटतात बरं? आता यांनी तुम्हाला सांगितलं की आमची परंपरा होती, समाज प्रबोधन करायचो. आताच्या पिढीसमोर तुमच्या काय आव्हान आहेत?
आत्ताच्या पिढीपर्यंत म्हणलं तर, आव्हान म्हणलं तर, ही जी आहे चालू परंपरा ही फक्त आता काही लोकांना ओ- ओळखण्यात येणार की वासुदेव आहे, असा आहे, तसा आहे. म्हणजे जुन्या पद्धत जी होती त्या जुन्या पद्धतीने ओळखलं जात होतं. पारंपरिक आजे पणजे होते ते त्यांना वासुदेव हे म्हणून ओळखायचे. आत्ताच्या परंपरामध्ये सिटीत जर सिटी.
अजून बी मानतात, पण आळंदी, पंढरपूर, चंद्रभागेला नाही, अजून बी मान आहे वासुदेवाला. आम्ही पुणे शहरामध्ये जनजागृतीचे कामं करतो, सरकारचे सगळे कामं करतो, स्त्रीभूषण हत्या, एडच जनजागृती, झाडे लावा झाडे जगवा, हे सुद्धा काम आम्ही करतो. पण वरच्यावर आता शहरात, पुणे शहरात बी अजून श्रद्धा आहे वासुदेवांवर.
आता लहानपणी जर आपण पाहिलं मोठ्या मोठ्या लोकांच्या, तर वासुदेव आला रे वासुदेव आला हे ऐकलं की सकाळच्या दिवसाची सुरुवात अनेकदा व्हायची सणाच्या निमित्तानं.
हा, हो हो हो
आता ती परंपरा हरवत चालली असं वाटतंय का?
हो हो चालले, हरवत हरवत चालले. म्हणजे अजून नवीन पिढी आहे आता ही, सगळ्यांना मोबाईलचं वेड आहे. हा, मोबाईलचं वेड आहे अजून, मग ह्या गोष्टीकडे लक्षच नाही आहे. आता साधं सुद्धा म्हणलं तरी आपल्या स्वतःच्या घराकडे सुद्धा लक्ष नाही कोणाचं, मो मोबाईल पाहिजे. तर आमच्यासारख्या जे समाज प्रबोधनकार आहेत यांच्याकडे तुरळकच लक्ष राहणार आहे लोकांचं.
तुमच्या अडचणी काय काय आहेत? आता महाराष्ट्रभर असो, राज्यभरात फिरायचं, वेगवेगळ्या गावात, अडचणी काय येतात?
अडचणी म्हणजे अशा काय अडचणी, गाड्यांची येते व्यवस्था काय.
सरकार याला काय काय मान्यता, काय सरकारकडे काय मागण्या आहेत का तुमच्या?
आहेत ना, भरपूर मान्य आहे.
त्याला बोलू द्यात की जरा, बोला की, या पुढे या.
सरकारकडं भरपूर मान्य.
अहो घाबरू नका, वासुदेव आहेत तुम्ही, बोला अडचणी सांगा.
काय अडचण पगारी लोकांची म्हणजे कसं आहे माहिती आहे का, घरकुल राहायची सोय.
आमच्या पगारी वयस आमच्याला घरकुल, राहायचे घर, रस्ते, नाल्या, आमच्या वस्त्यांवर लक्ष देणे, म्हणजे नेत्या लोकांनी आमच्या वस्त्या सुद्धा सुधाराव्यात. जशा सोसायट्या हे सुधारतायत तसं आमचे रोड रोड रस्ते, नाल्या ह्या सुद्धा सुधाराव्यात. आम्हाला घरकुलाचं अनुदान द्यावा. आता काही आमच्या जागा आहेत त्या आता सध्या बी त्या दोन नंबरमध्ये म्हणतात, मग याचा अर्थ असा की नोटरी प्रमाण आहेत, तर आम्हाला नोटरी हा अधिकृत नाही आहेत.
म्हणजे अधिकृत नाहीये. बरं मला सांगा, आता सध्या महाराष्ट्रातले राजकारण होतं, अनेक रूपं घेतली जातात, इकडून तिकडे उड्या मारल्या जातात, वासुदेव कसं बघतात या सगळ्याकडं?
हां हां हो, जशी जनता बघते त्याच पद्धतीने आम्ही बघतो नाही का. हा, म्हणजे जशी जनता तुमच्या मनात जे विचार आहेत तेच आमच्या मनात विचार येतात, त्याच्यात काही हेच नाही ना, हे विषयच नाही त्या गोष्टीचा काही.
आपण जर पाहिले तर ही परंपरा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक फार पारंपरिक पद्धतीने सुरू आलेली आहे, अनेक वर्षांची परंपरा आहे आणि हे प्रश्न सामाजिक विषयांचा अ, विषय घेत, धांदोळा घेत, त्या विषयांना अ, साथ घालत जनमानसात ते विषय रुजवण्याचं काम जे आहे ही परंपरा मंडळी सातत्यानं करताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र त्यांचे मूलभूत प्रश्न हे त्यांच्याच जगण्याशी निगडीत आहेत, ते सरकारनं दूर करावेत अशा पद्धतीची एकंदर मागणी अ, ही जी आहे ती यांच्याकडनं केली जाते. ही परंपरा, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. पाहत रहा सकाळ डिजिटल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.